पंचगंगा नदी प्रदूषणाबद्दल प्रशासन सुस्त आहे. त्यामुळे इचलकरंजीतील पंचगंगा नदीत हजारो मासे मृत्युमुखी पडत आहेत. त्याकडे प्रदूषण नियंत्रण मंडळाचं लक्ष वेधण्यासाठी इचलकरंजीतील युवा महाराष्ट्र सेनेच्या वतीनं मृत माशांचं पिंडदान करून प्रदूषणाला जबाबदार घटकांचा निषेध करण्यात आला. पंचगंगेच्या उगमापासून संगमापर्यंतच्या अनेक गावातील सांडपाणी आणि रसायनयुक्त सांडपाणी विना प्रक्रिया नदीत मिसळत आहे. परिणामी पंचगंगा नदीच्या प्रदूषणाचा प्रश्न दिवसेंदिवस गंभीर बनलाय. प्रदूषणाबाबत तक्रारी झाल्या की प्रदूषण नियंत्रण मंडळ पाहणी करून पाण्याचे नमुने घेतं किंवा एखादी नोटीस बजावतं, पण प्रदूषणाला जबाबदार घटकांवर कधीही कारवाई होत नाही. 4 दिवसांपूर्वी इचलकरंजीत पंचगंगा नदीत पुन्हा एकदा हजारो मासे मृत्युमुखी पडले होते. या प्रकाराकडे प्रदूषण नियंत्रण मंडळाचं लक्ष वेधण्यासाठी युवा महाराष्ट्र सेनेच्या वतीनं नदीघाटावर प्रतिकात्मक पिंडदानाचा विधी करण्यात आला. नदी प्रदूषण रोखण्यासाठी ठोस उपाययोजना करा, अन्यथा नोकरी सोडा, असा इशारा श्याम आठवले यांनी दिला.
तर कोट्यावधी लिटर पाणी या याच्यामध्ये रोज मिसळते. अशा वेळी प्रदूषण महामंडळ त्याकडे कानडोळा करते. जे उद्योजक आहेत ते थेट पाणी यामध्ये रासायनिक पाणी, केमिकलयुक्त पाणी यामध्ये सोडतात आणि त्यामध्ये या ज्या मुक जलचर प्राण्यांचा जीव जातोय याला जबाबदार कोण? तर त्यामुळंच यांच्या आत्म्याला शांती लाभावी आणि ज्यांनी ज्यांनी जे अधिकारी असतील, मग ते प्रदूषण मंडळाचे अधिकारी असतील, इतर अधिकारी जे कामचुकारपणे केलेत त्यांचं आणि जे उद्योजक आहेत ज्या या प्रदूषणाला कारणीभूत आहेत यांना सुद्धा त्याचं पाप लागावं, सामान्य जनतेला कुठलाही पाप लागू नये आणि त्यांच्या माशांच्या आत्म्याला शांती लागावी म्हणून या बिसलेरी पाण्यानं, प्रदूषण पाण्यानं त्यांचा जीव घेतला, पण शेवटचा विधी तरी त्यांचा चांगल्या शुद्ध पाण्याने व्हावा म्हणून आम्ही बिसलेरी पाण्यानं त्यांचा या पिंडदानाचा विधी केला.
युवा महाराष्ट्र सेनेच्या कार्यकर्त्यांनी विविध घोषणा देत प्रदूषण नियंत्रण महामंडळाचा तीव्र निषेध केला. या आंदोलनात बसवराज टकळगी, सदाशिव बंडीगणी, हुसेन पटेल, भरत जोशी, राजेश राठोड, तौफिक कोठीवाले यांच्यासह कार्यकर्ते सहभागी झाले होते.